प्रजासत्ताक दिनी कॅन्टोन्मेंट बोर्ड मुख्यालयात मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर राहुल गजभिये यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या प्रसंगी कार्यालयीन अधीक्षक उमेश गोरवाडकर, लेखापाल विवेक बंड, अभियंता विलास पाटील, कर अधीक्षक सत्येंद्र तेजाळे, पाणीपुरवठा अभियंता स्वप्नील क्षत्रिय, आरोग्य अधिकारी अमन गुप्ता, शिवराज चव्हाण, अतुल मुंडे, माजी उपाध्यक्षा प्रभावती धिवरे, भाऊसाहेब धिवरे, माजी नगरसेवक बाबुराव मोजाड, सचिन ठाकरे, सुरेश कदम यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. कॅन्टोन्मेंट बोर्ड शाळेत आयोजित 75व्या प्रजासत्ताक दिनानिमित्ताने ब्रिगेडियर आशिष भारद्वाज, सर्व माजी नगरसेवक, माजी उपाध्यक्ष व मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर राहुल गजभिये आदी मान्यवरांच्या उपस्थितीत बोर्डाचे अध्यक्ष ब्रिगेडियर आशिष भारद्वाज यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. अध्यक्षीय भाषणातून आजचे विद्यार्थी हे भावी पिढी म्हणून देशाचे भवितव्य घडवणार आहे. अशावेळी देशाची प्रगती होत असताना प्रत्येकाने सत्याचा मार्ग अनुसरावा, देशातील स्वच्छतेचा परिणाम अधिक प्रभावीपणे करावा, त्यासोबत भ्रष्टाचारावर मात करत देशहित साधण्याचा संदेश अध्यक्ष आशिष भारद्वाज यांनी दिला. तत्पूर्वी सकाळी विद्यार्थी शहर परिसरातून प्रभाग फेरीद्वारे देशभक्तीपर घोषणा दिल्या. ध्वजारोहणानंतर विविध क्षेत्रात उल्लेखनीय यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांचा बक्षिसे देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी हायस्कूलचे प्राचार्य विष्णू वाघ, प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका माधुरी कुलकर्णी यांसह राजश्री खैरनार, रोहिणी निकम, स्मिता पाटील, प्रमोद वैद्य, माधव कुटे. त्यानंतर विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतांवर नृत्य सादर केले. यावेळी उपस्थित नागरिकांसह विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
कॉन्स्टिट्यूशन, रिपब्लिक डे, सबने बताया कि कॉन्स्टिट्यूशन है, इस दिन भारत का संविधान इम्प्लीमेंट हुआ था। मैं 2018 में औरंगाबाद में था, तो वहाँ एक इवेंट में मेरे को एक लॉ कॉलेज ने बुलाया। वहाँ पे एक काफ़ी बड़ा सा एक लॉ कॉलेज है। तो जब मैं उस लॉ कॉलेज में गया तो पहली बार मैंने देखा कि इस तरह के जो लॉ टाइप कॉलेजेस हैं, वहाँ पे जो संविधान या अपनी जो कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया की जो किताब है, उसको एक धार्मिक ग्रंथ की तरह उसको रख के उसकी पूजा की जा रही थी। तो तब मेरे को समझ आया कि कितना इम्पोर्टेंट है ये। अदरवाइज 26 जनवरी, गणतंत्र दिवस, कॉन्स्टिट्यूशन लिखा गया, ये सब थ्योरी सबको पता है। पर उस टाइम मेरे को समझ आया कि ये जो किताब है वो किसी धार्मिक ग्रंथ से भी ज़्यादा इम्पोर्टेंट है। उस किताब से, उस कॉन्स्टिट्यूशन से, उस संविधान से ये देश चल रहा है।
आप सभी को भारत के 75वें गणतंत्र दिवस के इस शुभ अवसर पर हार्दिक शुभकामनाएं। यह दिन भारत के संविधान को अपनाने और औपनिवेशिक राज्य से संप्रभु गणराज्य में परिवर्तन का प्रतीक है। इस शुभ अवसर पर आइए हम अपने संविधान में निहित न्याय, स्वतंत्रता, समानता और भाईचारे के सिद्धांतों को बनाए रखने का प्रण करें। भारत का संविधान हमारे स्वतंत्रता सेनानियों द्वारा तैयार किया गया एक दूरदर्शी दस्तावेज है।
यह वह मार्गदर्शक प्रकाश है जो एक न्यायपूर्ण और समावेशी समाज की दिशा में मार्ग प्रशस्त करता है। यह न केवल एक कानूनी ढांचे के रूप में कार्य करता है, बल्कि उन लाखों भारतीयों के सपनों और आकांक्षाओं का भी प्रतीक है जिन्होंने उत्पीड़न और भेदभाव से मुक्त राष्ट्र की कल्पना की थी। इसी कड़ी में देवलाली छावनी के निवासियों के कल्याण और विकास के लिए छावनी परिषद हमेशा कटिबद्ध है। हमें सततता, कुशलता और नवाचार की दिशा में उन्नति करना है ताकि छावनी परिषद अपने नागरिकों की बढ़ती हुई आवश्यकताओं को पूरा कर सके और इस कार्य हेतु छावनी परिषद के देवलाली छावनी परिषद के सभी नागरिकों से सहयोग का भी मैं अपेक्षा करता हूँ।
आजचा प्रजासत्ताक दिन हा थोडा महत्त्वाचा आहे, कारण हा आपला 75वा प्रजासत्ताक दिन आहे. आजच्याच दिवशी 1950 साली राज्यघटना ही आपल्या देशामध्ये अस्तित्वात आली आणि आजच्याच दिवसापासून खऱ्या अर्थाने भारतने प्रजासत्ताक किंवा जगातली सर्वात मोठी लोकशाही म्हणण्याचा जो बहुमान आहे तो आजच्याच दिवशी सुरू केला, बरोबर 75 वर्षापूर्वी. तेव्हापासून तर आजपर्यंत अनेक राज्यकर्ता देश चालवणारे आदरणीय प्रधानमंत्री असतील किंवा सर्व पूर्व राष्ट्रपती, प्रधानमंत्री, सर्व पूर्व मुख्यमंत्री आताचे, त्या सर्वांनी आपल्या आपल्या परीने या देशाला उत्तुंग शिखरावर नेण्यासाठी हातभार लावला, कष्ट घेतले. त्याचबरोबर जसं या प्रांगणामध्ये आपली आपली जबाबदारी निभावणारे CO साहेब असतील, राज्यकर्ते असतील, नगरसेवक असतील, सफाई कर्मचारी असतील किंवा स्टाफ असेल, इंजिनियर असेल, हॉस्पिटलचा असेल, या प्रत्येकाने सुद्धा आपल्या आपल्या परीने या देशाला उत्तुंग शिखरावर नेण्यासाठी कुठं ना कुठं वर्षानुवर्ष हातभार लावलेला आहे. या सर्वांना सुद्धा आजचा हा नमन करण्याचा दिवस आहे. त्याचबरोबर ज्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली आणि स्वातंत्र्य मिळवलं त्यांनाही नमन करण्याचा हा दिवस आहे.
प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने मी माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे खूप खूप आमच्या सर्व भारतीयांच्या वतीने अभिनंदन करतो की ज्या प्रभू रामचंद्राची मूर्ती 500 वर्षे एका टेंटमध्ये राहत होती, त्या प्रभू रामचंद्राला नरेंद्र मोदींनी एक विशाल असं भव्य मंदिर बांधून त्यामध्ये परवा त्यांची प्राणप्रतिष्ठा केली. त्याबद्दल मी आपल्या सर्वांच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा गजभिये साहेबांचे मी आभार मानतो. पाटील साहेब असेल, पियुष असेल, सॅनिटरी आमचे मुंडे असतील, नेरकर असतील, यांनी माझ्या गावामध्ये अतिक्रमण काढण्यासाठी ज्यांनी बहुमोल गेले आज 7 घंटे आम्ही ऑपरेशन केलं, त्यामध्ये या सर्व सहकार्यांनी मला खूप खूप मदत केली, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद देतो. असंच अतिक्रमण अनेक वार्डांमध्ये झालेलं आहे, ते अतिक्रमणसुद्धा तुम्ही काढून जनतेला मोकळा श्वास घेण्यासाठी प्रवृत्त करावं आणि चांगल्या कामाला गजबे साहेब नेहमीच पाठीशी उभे राहतात, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. आणि पुन्हा एकदा 75व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो.